नमस्कार, मी रेखा, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण patvadi किंवा thapiv vadi कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी परफेक्ट अशा प्रमाणानुसार ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी हे पाहून रेसिपी केली तर तुमची वडी अजिबात बिघडणार नाही, अजिबात गुठळी न होता छान मऊसूत अशी तयार होईल. तर मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण थोडं थोडं करून यामध्ये टाकणार आहोत. एकही गुठळी आपल्याला यामध्ये राहू द्यायची नाही. अशा पद्धतीने पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एरवी आपण वडे करताना फोडणी देऊन पाण्यामध्ये कोरडं पीठ सोडतो उकळत्या पाण्यामध्ये, तर तशा पद्धतीने करताना गुठळ्या होण्याची शक्यता जास्त असते. तर तुम्ही ह्या पद्धतीने जर वडी केली तर तुमचे अजिबात पाटवड्यांमध्ये गुठळ्या होणार नाहीत. आता इथे मी पूर्ण 1 कप पाणी वापरलेलं आहे आणि वरून पाव कप पाणी अजून घेतलेलं आहे. आता हे छान पातळसर असं मिश्रण जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने केलं तर पहिल्यांदा जरी करत असाल तरी तुमची वडी छानच होईल. आता फोडणीसाठी मी इथे लसूण घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत. वडीला छान टेस्ट यावी त्यासाठी लसूणाचं प्रमाण जरा जास्त ठेवायचं आहे. लसणामुळे वडीला छान टेस्ट येते. तर तुम्हाला हवं असेल तर हे तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. कोथिंबीरीचे देठ कापून घेत आहे म्हणजे आपला ठेचा लवकर तयार होईल. आपला लसूण आणि मिरचीचा ठेचा तयार आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलं आहे. यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहेत आणि हिंग घालायचा आहे. तयार केलेला मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा आहे. त्यानंतर वडीला छान रंग येण्यासाठी थोडीशी हळदसुद्धा घालायची आहे. आणि आता ही छान खमंग अशी ही फोडणी आपण परतून घेऊया. आणि यामध्ये आपण जो पातळसर असं बेसनचं मिश्रण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि सतत ढवळत आपल्याला हे मिश्रण छान घट्ट होईपर्यंत याचं पिठलं तयार करून घ्यायचं आहे. thapiv vadi करण्यासाठी जे पिठलं आहे ते अतिशय योग्य प्रमाणात शिजणं गरजेचं आहे. कच्चं राहिलं तर आपल्या वड्या व्यवस्थित होणार नाही, त्या तुटतील, म्हणून पिठलं योग्य प्रमाणात शिजणं गरजेचं आहे. अशाच पद्धतीने सतत हलवत हलवत आपल्याला हे मिश्रण छान दाटसर असं शिजवून घ्यायचं आहे.
आपलं पिठलं जे आहे ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता गॅसची फ्लेम जरा कमी करायची आहे आणि हे पीठ सतत हलवत हलवत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पिठलं बऱ्यापैकी आपलं तयार झालेलं आहे, पण हे व्यवस्थित शिजण्यासाठी आपण यावर झाकण ठेवणार आहोत. 5 मिनिट आपल्याला हे झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. पीठ शिजलंय की नाही हे चेक करण्यासाठी पीठ हातात घेऊन पाहायचं आहे. जर ते चिकटत असेल तर अजून आपलं पीठ शिजणं बाकी आहे. झाकण ठेवलेलं आहे आणि 5 मिनिटांनंतर आपलं पिठलं आपण चेक करतोय, तर आपल्या पिठाची छान गोळी होते आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. वड्यांसाठी लागणारं पिठलं तयार आहे. आता त्या थापण्यासाठी मी इथे ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि तयार पिठलं ताटावर पसरवायचं आहे आपल्याला. तर मिश्रण गरम आहे म्हणून आपण वाटीला थोडंसं तेल लावून अशा पद्धतीने वाटीने किंवा चमच्याने आपण हे पसरवून घेऊया आणि जरा थंड झालं की मग ते हाताने व्यवस्थित इव्हनली असं पसरवून घ्यायचं आहे. आता यावर छान सुकं खोबरं, किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ते सुद्धा हाताने छान सेट करून घेऊया, म्हणजे वड्या कापताना ते निघणार नाही. आता हे छान थंड झालेलं आहे. थंड झाल्यावर याच्या छान अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आपल्या आवडीनुसार याच्या छान वड्या कट करून घेऊया. तर आपल्या ह्या थापीव वड्या तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही ही नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन हिट करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मग ही थापीवडीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.